नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पिट्स चा इंडिया ॲक्ट सतराशे चौऱ्याऐंशी याबद्दल चर्चा करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमी या प्रकरणामध्ये आपण रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तरचा आढावा घेतलेला आहे आणि त्या संदर्भात ते महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत. सो या व्हिडिओमध्ये आपण pits चा इंडिया ॲक्ट सतराशे चौऱ्याऐंशी पाहत आहोत. तर बघा, या कायद्याला पिट्सचा कायदा असं का म्हणतात, तर हा जो कायदा आहे त्यावेळचे ब्रिटनचे पंतप्रधान विल्यम पिट्स यांनी ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये मांडला होता, म्हणून हा कायदा pits चा इंडिया ॲक्ट सतराशे चौऱ्याऐंशी म्हणून प्रसिद्ध आहे. तर मग आता या कायद्याची वैशिष्ट्ये बघूया. तर बघा, कंपनीची व्यापारी कार्य व राजकीय कार्य यांच्यात भेद करण्यात आला. तर बघा, आपल्याला माहिती आहे की सतराशे त्र्याहत्तरपासून ब्रिटनने कंपनीच्या कार्यावर नियंत्रण करण्यास सुरुवात केली होती. तर कंपनीला व्यापारी आणि राजकीय जबाबदाऱ्यासुद्धा देण्यात आल्या होत्या. मग या कायद्यान्वये कंपनीची जी व्यापारी कार्य होती आणि राजकीय कार्य यांच्यामध्ये पूर्णपणे भेद करण्यात आला. मग कसा, तर कंपनीच्या व्यापारी कारभाराचे व्यवस्थापन संचालक मंडळाकडे देण्यात आले. तर बघा, संचालक मंडळ म्हणजेच कोर्ट ऑफ डायरेक्टर्स. बघा, तर ईस्ट इंडिया कंपनीतील सर्व अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्याचा अधिकार हा या कोर्ट ऑफ डायरेक्टर्स म्हणजे संचालक मंडळाकडे देण्यात आला होता. त्याचसोबत बघा, तर मुलकी व लष्करी कर्मचाऱ्यांच्या संख्येत कपात किंवा वृद्धी करण्याचा अधिकारही या संचालक मंडळाकडे देण्यात आला होता. त्यानंतर बघा पुढचं, कंपनीच्या राजकीय कारभाराचे व्यवस्थापन हे नियामक मंडळाकडे असेल. मग नियामक मंडळ म्हणजे काय, तर बोर्ड ऑफ कंट्रोल. तर याची स्थापना जी आहे ही ब्रिटनमध्ये झाली होती. तर या बोर्ड ऑफ कंट्रोलमध्ये एकूण सहा सदस्य होते आणि याचा अध्यक्ष जो होता तो सेक्रेटरी ऑफ स्टेट होता. म्हणजे ब्रिटनचा सेक्रेटरी ऑफ स्टेट जो होता तो या बोर्ड ऑफ कंट्रोलचा अध्यक्ष होता. सो इतकी माहिती आपल्यासाठी पुरेशी आहे. बघा, कंपनीचा महसूल, सर्व मुलकी व्यवहार तसेच भारतातील ब्रिटिश लष्कर यावर देखरेखीचे व नियंत्रणाचे अधिकार या बोर्ड ऑफ कंट्रोलला म्हणजेच नियामक मंडळाला देण्यात आले होते. त्यानंतर बघा, तर या कायद्याने भारतातील ब्रिटिशांच्या ताब्यातील नागरी व लष्करी शासनविषयक तद्वतच महसूलविषयक सर्व कामकाजाचे पर्यवेक्षण व निर्देशन करण्याचे अधिकार नियामक मंडळाला देण्यात आले. त्यानंतर बघा, या कायद्याचे भारतातील कंपनीच्या क्षेत्राला ब्रिटिशांच्या ताब्यातील क्षेत्र असे संबोधणे आणि भारतातील कंपनीच्या व्यवहारांवर व प्रशासनावर ब्रिटिश सरकारचे सर्वोच्च नियंत्रण प्रस्थापित करणे असे मुख्य हेतू होते. ठीक आहे, म्हणजे जे पण कंपनीचं क्षेत्र आहे भारतातील ते आता कोणाचं क्षेत्र होणार, तर ब्रिटिशांच्या ताब्यातील क्षेत्र होणार. ते आता फक्त कंपनीच्या अधिपत्याखाली राहिले असं नाही, बरोबर.
हा एक हेतू होता. आणि भारतातील कंपनीचे जे व्यवहार होते आणि प्रशासन होते यावर ब्रिटिश सरकारचे सर्वोच्च नियंत्रण प्रस्थापित करणे असा हा या कायद्याचा म्हणजे असे दोन या कायद्याचे मुख्य हेतू होते, हे लक्षात ठेवायचे. आणि बघा, गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलमध्ये त्याच्या व्यतिरिक्त तीन सदस्य असावेत अशी तरतूद यामध्ये केली होती आणि त्यापैकी एक भारतातील ब्रिटिश लष्कराचा सेनापती असावा अशी तरतूद या कायद्यामध्ये केली होती. तर या सर्व आपण या पिट्सच्या इंडिया ॲक्ट संदर्भातल्या घडामोडी पाहिल्या. तर मग या कायद्यासंदर्भात इतकेच. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण चार्टर इंडिया ॲक्ट संदर्भात बोलणार आहोत. धन्यवाद.